हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज मी निघाली माझ्या घरी, म्हणजे आता मी माझ्या घरी झाले, आता झालं माझं सुट्टीचं आणि कार्तिकची शाळा पण सुरू झाली, आजपासूनच झाले. पण मी का आपल्या त्याला सोमवारपासून शाळेत पाठवणार आहे. तर आज मी घरी जाणार, परत 2 दिवस शनिवार रविवार आहे, त्याच्यासाठी मी त्याचं थोडंसं काय तयारी आहे ते पण करणार आहे. त्याच्यानं मी सोमवारपासून त्याला शाळेत पाठवणार आहे.
घराच्या बाहेर पडलो तर माझ्याकडे एक बॅग आहे, कार्तिककडे एक बॅग आहे, ती बघा लाल कलरची माझ्याकडे एक आहे आणि माझ्या मम्मीने एक बॅग घेतले, तर वजन खूप आहे. तर आम्ही घराच्या बाहेर पडलो आणि इथून ना बस स्टॉप, बस स्टँड नाही, बस स्टॉपपर्यंत जाण्यापर्यंत कमसे कम मला 10-15 मिनटं लागतात चालत. आता वजन आहे म्हटलं तर हळूहळू चालावं लागेल. तर 10-15 मिनटं थांबलो तर बस काय भेटली नाही मला. आणि ती एकदा बस गेली की अर्धा तासानंतर भेटते, नाहीतर 20-25 मिनटानंतर भेटते. तर फायनली आम्हाला कुठं 15-20 मिनटानंतर बस भेटली, तर बसमध्ये बसलो. इथून ना स्वारगेट बस स्टँडला उतरणार आहे. बघा स्वारगेट बस स्टँडला उतरलो आणि इथून 5 मिनटात आता बस स्टँडच्या आतमध्ये जाणार आहे. तर इथं बघा मी चालत चालत आता बस स्टँडच्या आतमध्ये आली आणि हे बघा स्वारगेटचं बस स्टँड. आणि तिथून येताना मला बराच वेळ गेला बस भेटेपर्यंत. आता इथं मला आता मी बस बघते कोणची बस आहे आणि कार्तिकला इथं सामान बघण्यासाठी ठेवणार आहे आणि कोणची बस आहे ते बघणार मी आता. समोरच लागली साताऱ्याची आमची बस. तर मी आता फायनली बसमध्ये बसले. पुढची सीट तर मला भेटली नाही, जाताना मला पुढची सीट भेटली, आता नाही भेटली, मागची सीट भेटली. आणि माझं सामान भरपूर आहे, तर मग तिकडे जागा भरपूर आहे ना, त्याच्यासाठी तिथं मी सामान पण ठेवली, बसायला पण कम्फर्टेबल होते, सामान पण ठेवलं आहे. तर फायनली आमची बस निघाली. तर तिकडे माझ्या मम्मीच्या इथून बसला भेटण्यापर्यंत वेळ झाला. तर इथं आली तर स्टँडला, स्वारगेट स्टँडला पटकन बस भेटली आणि निघाली आमची. तर आता वाजलेत 5. तर एका साईडला ना घाट यायच्या अगोदर थांबले जेवणासाठी, नाश्त्यासाठी. तर कार्तिक म्हटलं की मला वडापाव पाहिजे. तर इकडची चाय मी पियत नाही, चाय पिऊ वाटायला लागले पण नाही पिणार, कारण की मी बराच एकदाच पिले, मी एवढ्या वर्षात कधीच नाही. आणि मला बाहेरचं चाय अजिबात आवडत नाही, मला माझं स्वतःच्या हातातलंच चाय आवडतं आणि दुसऱ्यांच्या कोणाच्या पण हाताचं आवडत नाही. मग जेवढं पण कुठं पण गेले ना, मी माझ्या स्वतःच्या हाताने चाय पिते, ते पण घरी येऊनच पिते. तर इकडे आम्ही उतरलं आणि इकडे बघितलं कुठं उतरली, तर अजून बराच घाट पुढे, घाटच्या अलीकडेच उतरले आणि तिकडे एका नाश्त्याला उतरले. तर कार्तिक म्हटलं की मला वडापाव पाहिजे, तर मी आणि कार्तिक वडापाव घेतला. आणि स्ट्रिंग बस कुठं थांबते ना तिथं सगळं महाग भेटतंय, म्हणून शक्यतो आम्ही घेत नाही इकडे. तर घरी गेल्यानंतर घेतो काय घ्यायचं ते. आमच्या स्टँडला उतरलं आणि थोडंसं पुढे आल्यानंतर तिथं खायला भरपूर भेटतं, तिथं घेतो. वाटलं की तिकडचं घेऊन घरी जाऊन खातो निवांत, पण इकडे शक्यतो घेत नाही. तर कार्तिकला वडापाव पाहिजे, तर.
वडापाव घेतला त्याला एक, मला एक आणि स्ट्रिंग घेतलं. 10 मिनटासाठी इथं बस थांबले, तर मी आणि कार्तिक खाऊन घेतो. त्याच्यानंतर स्ट्रिंग आहे ते पण आम्ही दोघं पिऊन घेतो. 10 मिनटं झाले, फायनली बस निघाली. तर इकडचं आता आमचं गाव चालू झालं, तर इकडचं वातावरण वेगळंच वाटते आणि सगळं असं बघू वाटते. आता इथं हळूच घाट चढते बघा. इथून फायनली आमची घाट चढणार आहे आणि 20-25 मिनटं लागतात घाट चढायला. इथून चालू झाले म्हणून ते घाटच्या अलीकडं थांबवलं नाश्त्याला, मग तिथून घाट चालू होते. तुम्हाला मी घाट दाखवते आणि छान वाटते बसनी पण एवढं छान वाटतं. संध्याकाळचं तर खूप सुंदर छान वाटते. संध्याकाळ 5:30 ते 6, 7 वाजेपर्यंत छान वाटतात आणि घाट बघण्यासाठी. आणि ते आपलं सूर्य मावळतं वगैरे ना, ते पण सुंदर वाटते. तर तुम्हाला मी दाखवते घाट कसं आहे.
जरा फोन कर ग. अगं पडायचं नाही पण.
म्हणून तेवढं जवळ घेतलंय बघ.
तुझ्या चुकीनं पडलं तर आला आला. तर परत मला काय सांगायचं नाही, परत नवीन नाही भेटणार. एवढं भीड पडते, पण एकदा पडलं ना तर भेटायचं बी नाही. कुठं शोधायचं ना तर शोधायचं बी नाही.
हा
टोल नाका आहे मग नाही तर
आला की.
सांगू ना. आपली
हा
किती टोल नाका मी येतो सांगायला. हा.
धर.
पप्पांनी कपडे नाही आणले तर व्हिडिओ नाही करायचा. टाकू हात? हा, हात टाकू. हा.
बस.
स्टँड आलाय तरी.
फायनली ना सातारा स्टँड आले. संध्याकाळचे 6 वाजलेत. मी आणि कार्तिक आता उतरतो. कार्तिककडे एक बॅग आणि मी 2 बॅग खाली घेऊन उतरतो. आणि इथं बघा स्वारगेट, सातारा स्वारगेट जाणार, तिथूनच बस पकडते मी स्वारगेटला जायला. तिथं थांबले. आता कार्तिकचे पप्पा येणार आहेत आम्हाला घ्यायला. तर थोडा उशीर झाला आहे कार्तिकच्या पप्पाला यायला. तर कामावरून आत्ताच आले, जस्ट आलेत. आणि त्यांना फोन केला तर आम्ही फोन केला तेव्हा कार्तिक पप्पा बोलले की 5च मिनटात येतो म्हटले. तर इथं बघा कार्तिकचे पप्पा आले बघा. तर मी आणि कार्तिक गाडीवर बसतो. 2 तिथं ठेवतो खाली बॅग आणि एक बॅग मी घेते आणि गाडीवर बसतो. आता निघतो घराकडे. तर संध्याकाळचं सातारा बघा कसं दिसतोय. तर संध्याकाळचे 6:30 वाजले असेल. कार्तिकच्या पप्पाला पण यायला थोडासा उशीर झाला, कामावरून लेट आले तर उशीर झाला थोडं. 5-10 मिनटं आम्ही तिथं बसस्टँडला बसलेलो. तर इथं फायनली आम्ही घराकडे निघालो. फायनली आम्ही घरी पोचलो. तर कार्तिक बघा काय काढायला लागले. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.